आणि वळूया पुढच्या बातमीकडे. आज अख्ख्या मुंबईनं श्वास रोखला. दुपारच्या वेळी मुंबईमध्ये एक भयंकर असा थरार घडला. पवईच्या एका बिल्डिंगमध्ये 17 लहान मुलांना एका माणसानं ओलीस ठेवलं होतं. आपल्याला कुणाशी तरी बोलायचं आहे, माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, त्यासाठी आपण हे केल्याचं तो म्हणत होता. दुसरीकडे बिल्डिंगच्या बाहेर जमलेले पालक मुलांची वाट पाहत होते. त्यांच्यामधली अस्वस्थता वाढत होती. अखेर एकानं पवई पोलिसांना फोन केला आणि पुढे नेमकं काय घडलं पाहूयात. मुंबईतला एक भयंकर थरार, 17 लहान मुलं ओलीस, आई बापाच्या काळजाचा ठोका चुकला. मुंबईसह अख्खा महाराष्ट्र हादरला. वेळ दुपारी 1:45ची. मुंबईतल्या पवई पोलिसांना एक फोन आला आणि त्या फोननं पोलिसांसह मुंबई हादरली. पवई परिसरात एक ओलीस नाट्य सुरू झालं होतं. पवईमधली महावीर क्लासिक नावाच्या बिल्डिंगमध्ये एका माणसानं 17 लहान मुलांना ओलीस ठेवलं आणि त्यानं काही मागण्या समोर ठेवल्या. मुलं अजून जेवणासाठी का आली नाहीत हे पाहायला पालक महावीर क्लासिक बिल्डिंगच्या बाहेर जमले. त्यावेळी मुलं बाहेर येत नसल्यानं पालक संतप्त झाले. त्याचवेळी या 17 मुलांना रोहित आर्या नावाच्या माणसानं ओलीस ठेवल्याचं समोर आलं. पवईच्या महावीर क्लासिक इमारतीमध्ये वेबसिरीजसाठी लहान मुलांचं ऑडिशन सुरू होतं. त्यासाठी 17 लहान मुलं या बिल्डिंगमधल्या हॉलमध्ये जमली होती. रोहित आर्या नावाच्या व्यक्तीनं लहान मुलांना ओलीस ठेवलं होतं. आपल्या काही मागण्या आहेत, त्यासाठी आपण मुलांना ओलीस ठेवल्याचं तो सांगत होता. एवढंच नव्हे तर या संपूर्ण हॉलला आग लावण्याची धमकीही त्यानं दिली.
सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है. मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 में.
मुलांच्या पालकांनी पवई पोलीस स्टेशनला फोन केला. पवई पोलीस तातडीनं महावीर क्लासिक बिल्डिंग बाहेर पोहोचले. पोलिसांनी रोहित आर्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र रोहितकडून योग्य उत्तरं मिळत नव्हती. अखेर पोलीस बाथरूमचा दरवाजा तोडून आत घुसले. धक्कादायक म्हणजे रोहित आर्याकडे एअरगन आणि काही केमिकल सापडली आहेत. पोलीस ठेवलेली 17 लहान मुलं, एक ज्येष्ठ नागरिक आणि आणखी एका नागरिकाची अशा 19 लोकांची पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. साधारणपणे दुपारी 4च्या सुमारास या लहान मुलांची सुटका झाली. म्हणजे तब्बल 3 तास हा हाय व्होल्टेज थरार सुरू होता.
1:45 वाजता पवई पोलीस ठाण्याला एक कॉल आला होता, ज्याच्यामध्ये कॉलरनी माहिती दिली की एका व्यक्तीने महावीर क्लासिक नावाची बिल्डिंग आहे पवई पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये, तिथे काही लहान मुलांना बंधक बनवून ठेवलेलं आहे. या कॉलला आमच्या पवई पोलीस स्टेशनच्या ऑफिसर आणि स्टाफनी तात्काळ प्रतिसाद दिला. इथं QRT आणि BDDS इतरही आमचे स्पेशल युनिट्स बोलावले गेले. ज्या व्यक्तीने बंधक बनवून ठेवलं होतं त्याच्याशी इनिशियली निगोशिएशनसुद्धा केले गेले. यानंतर आमच्या पवई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी बाथरूममधून फोर्स एंट्री करून या आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या साहाय्याने सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
एकूण किती मुलं? तो पेरेंट्स पूरे डर गए, बच्चे पूरे अंदर ही थे, तो उनको खाना खाने क्यों नहीं भेज रहा है, तो उन्होंने पुलिस को कुछ बोला रहा, तब इतनी भागदौड़ मच गई, पुलिस आई, फायर ब्रिगेड आई, सब लोग आए और बहुत अच्छा कोऑपरेट police, Powai police station के मुंबई पुलिस के लिए बहुत बड़ा अप्रिशिएट है.
हमारे साथ
मैं माननीय देवेंद्र फडणवीस साहब को बोलूंगा कि ऐसे पुलिस जो पुलिसकर्मियों ने और फायर ब्रिगेड के लोगों ने जिन्होंने 15 से 20 है मैडम अभी तो, हाँ 15 से 20 तो रहेंगे.
लगभग कितने बच्चे होंगे अंदर?
अभी आप देखेंगे अंदर कि अंदर तो पूरे बच्चों को बिठाया, हमको भी अभी अंदर छोड़ नहीं रहे क्योंकि बच्चे पूरे डिस्टर्ब हुए और इस भीड़ में कौन पेरेंट्स है कौन क्या है, कुछ समझ में नहीं आ रहा है.
मुंबई पोलीस फोन येताच काही मिनिटातच पवईतल्या इमारतीत पोहोचले. पोलिसांनी लगेचच निर्णय घेत तातडीनं ॲक्शन घेतली आणि लहान मुलांची सुखरूप सुटका केली. मात्र यामध्ये जराशी जरी चूक किंवा उशीर झाला असता तर काय झालं असतं याची कल्पनाही अत्यंत भयंकर आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai. ज्याचं एन्काउंटर झालं तो रोहित आर्या नेमका कोण होता? तर या रोहित आर्यानं माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत काही प्रोजेक्ट केले होते. त्यावेळी त्यानं तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधामध्ये आंदोलन देखील केलं होतं. या रोहित आर्याचं सरकारशी नेमकं काय कनेक्शन होतं पाहूयात. 17 मुलांना ओलीस ठेवून अख्ख्या मुंबईसह महाराष्ट्राचं टेन्शन वाढवणारा हा रोहित आर्या. रोहित आर्यानं पवईतल्या स्टुडिओमध्ये 17 लहान मुलांना ओलीस ठेवलं होतं. लहान मुलांना ओलीस ठेवल्यावर रोहितनं स्वतःचा एक व्हिडिओ देखील जारी केला आणि त्यामध्ये त्यानं काही मागण्या केल्या. आपल्याला काही लोकांशी बोलायचंय असं तो म्हणत होता. तो सुरुवातीलाच म्हणाला, आत्महत्या करण्याऐवजी मी हा मार्ग निवडलाय.
किमान 20 ते 25 वेळा मंत्री महोदयांनी स्वतः अनेक अधिकाऱ्यांना फोन करून सूचना दिल्या, पण मला दरवेळेस आज होईल उद्या होईल हे सांगत गेलेले आहेत. शेवटी मी थकून ह्या उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
Rohit Arya कोण, त्यानं हे का केलं याचा तपास सुरू झाला. तपास सुरू झाल्यावर सापडलं एक कनेक्शन. गेल्या वर्षी रोहित आर्यानं पुण्यात 12 दिवस उपोषण केल्याची माहिती आहे. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात रोहितनं उपोषण केलं. माझी शाळा सुंदर शाळाचं डिझाईन रोहित आर्यानं केल्याची माहिती आहे. सरकारनं डिझाईन वापरलं पण 2 कोटी रुपये थकवल्याचा रोहितचा आरोप आहे. उपोषणादरम्यान रोहित आर्याला चक्करही आली होती. त्यावेळी आत्महत्येची देखील धमकी रोहित आर्यानं दिली. त्यासाठी केसरकरांना जबाबदार धरायला सांगितलं. केसरकरांचे सचिव मंगेश शिंदे, आयुक्त मांढरे, समीर सावंत, तुषार महाजन यांचीही नावं रोहित आर्यानं घेतली होती.
पण अधिकाऱ्यांनी ते बजेट मला दिलं नाही. त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे एक काहीतरी वेगळंच स्वच्छता अभियान राबवलं, स्वच्छता मॉनिटर या नावाखालती. त्याच्यावर ऑब्व्हियसली मी ऑब्जेक्शन घेतली, कारण चुकीच्या शाळा विजेत्या झाल्या, ज्यांनी चांगलं काम केलं होतं त्या विजेत्या झाल्या नाही. ऑब्जेक्शन मी घेतलं. त्यानंतर मंत्री महोदय मला म्हणाले की आपण 2024 मध्ये हे जे बजेट आहे हे 2024 मध्ये आम्ही तुम्हाला देऊ आणि त्याच्यात तुम्ही हा प्रोजेक्ट राबवा.
माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी हे आरोप फेटाळले.
रोहित आर्या हे स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्ये सर्वांनी काम करायला लागतं.
अखेर लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या या रोहित आर्याचं पोलिसांनी एन्काउंटर केलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.